सोनुर्ले गावची पहिली पोलीस कन्या बनली सलोनी पाटील. शाहूवाडी तालुक्यातील सोनुर्ले येथील सलोनी विश्वास पाटील हिने जिद्द, मेहनत, चिकाटीच्या जोरावर मुंबई पोलीस दलात यश मिळवले आहे. चुलत्याचं स्वप्न पूर्ण करत आई वडिलाच्या कष्टाचं सोनं केलं. सोनुर्ले गावची पहिली पोलीस कन्या होण्याचा मान सलोनीला मिळाला आहे. परिसरातून तिच्यावर कौतुकाचा वर्षाव होतोय. जांभळी कासार न्यूजसाठी सोनुर्लेहून राम करले. शाहूवाडी तालुक्यातील सोनुर्ले या गावची सलोनी विश्वास पाटील या तरुणीने नुकत्याच झालेल्या मुंबई पोलीस परीक्षेमध्ये घवघवीत असं यश मिळालेलं आहे. जांभळी कासार न्यूजच्या माध्यमातून तिचं विशेष म्हणजे असं हार्दिक अभिनंदन. आज आपण तिची मुलाखत घेणार आहे की तू थोडक्यात परिचय सांग काय.
माझं नाव सलोनी विश्वास पाटील. मी सोनुर्ले गावची राहणारी आहे. माझं प्राथमिक शाळेतील शिक्षण आमच्याच गावात सोनुर्ले गावात झालं. त्यानंतर आठवी ते दहावीचं शिक्षण माध्यमिक शाळेमध्ये श्रीमंत करणसिंह गायकवाड माध्यमिक विद्यालय येथे सोनुर्ले येथेच झालं. त्याच्यानंतर 11वी 12वी आर्ट्समधून श्रीपतराव चौगले कॉलेज कोतोली येथे झालं. तेथील शिक्षकांनी चांगलं मार्गदर्शन केलं. मी अभ्यासासाठी अकॅडमीला होतो, एकलव्य अकॅडमी बळपाडीला. तिथं फिजिकलचं म्हणजे सकाळी किंवा संध्याकाळी फिजिकल असायचं आमचं. त्याच्यानंतर आम्ही पहाटे 5 वाजता उठायचो. दिवसभर स्टडी 12पर्यंत, त्याच्यानंतर ब्रेक असायचा, त्याच्यानंतर परत स्टडी असायची आणि संध्याकाळी फिजिकल, त्याच्यानंतर रात्री 11पर्यंत किंवा 12पर्यंत स्टडी असायची. जेव्हा सगळ्यात जास्त घरच्यांचा आणि घरातल्यांनी सगळ्यांनी सपोर्ट केला, पण काकांनी जास्त केला. म्हणजे त्यांचं स्वप्न होतं की त्यांनी पोलीस म्हणजे त्यांना आर्मीमध्ये जायचं होतं, पण मेडिकल काहीतरी इश्यूमुळं त्यांचं झालं नाही सिलेक्शन. म्हणून मग ते स्वप्न त्यांनी लहानपणापासून माझ्यात किंवा घरातल्या सगळ्या मुलांच्यात बघितलं, पण स्पेशली म्हणजे मला अगोदरपासून सांगितलेलं की पोलीस व्हायचं आहे, पोलीस व्हायचं. त्यामुळे मी त्याच्याकडेच दहावीपासून आम्ही म्हणजे अकॅडमी जॉईन करायची होती, पण 12वीनंतर आम्ही जॉईन केली आणि त्यांचं स्वप्न म्हणून म्हणजे हे सगळं आज मी पाहू शकते. म्हणजे घरच्यांची सगळ्यांचीच इच्छा आहे की आता हे झालं आहे तर ह्याच्यावरतीच थांबायचं नाही, पुढचा पण अभ्यास ह्याच्यातूनच सुरू करायचा, असं सर्वांचं मत आहे. अपयश आणि यश याच्यामध्ये मला वाटतं ज्यावेळेला अपयश येतं ही यशाची पहिली पायरी आहे असं म्हणतात, आणि यश मिळवण्यासाठी अपयश हे झेलावंच लागतं. पहिल्यांदा ज्या वेळेला आपण सुरुवात करतो त्यावेळेला म्हणजे थकून जातो, खचून खचून न जाता पुढचं म्हणजे प्रेरणेनं जागं व्हायला पाहिजे आणि आपलं स्वप्न जे आहे ते पूर्ण करण्यासाठी त्याच्याकडे वाटचाल केली पाहिजे.
आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर आमचं चॅनेल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, बातम्या इतर मित्रांना शेअर करा.